श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सांगतात, भीतोच कशाला? भीतोच कशाला ही एक ओळ नाही, ही एक अनुभूती आहे. अक्कलकोटच्या भूमीत ज्या अद्भुत शक्तीचा अनुभव शतकेभर लोक घेत आले, त्या परब्रह्मस्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांनी ही एक वाक्य दिली आहे. ही केवळ बोलण्यापुरती नव्हती, तर होती ही एक धैर्याची औषधी, एक विश्वासाचे कवच आणि जीवनातील अंधाराचा मार्ग दाखवणारी एक दैवी ज्योत. मनुष्य स्वभाव असा की भीती त्याच्या पाठीवर सतत बसलेली असते. आजाराची भीती, दारिद्र्याची भीती, संबंध तुटण्याची भीती, अयशस्वी होण्याची भीती, मृत्यूची भीती, उद्या काय होईल याची भीती, अशा भीतींनी भारावलेला मनुष्य जेव्हा स्वामींच्या नजरेसमोर उभा राहायचा, तेव्हा ते प्रेमळ आवाजात म्हणायचे, अरे भीतोच कशाला, मी आहे ना. ही एक ओळ माणसाच्या चित्ताची इतकी ऊर्जा निर्माण करायची की तो पुन्हा नव्याने उभा राहायचा. स्वामी समर्थांचा संदेश, भीतीचे स्वरूप समजून घेणे. भीती म्हणजे काळोख नसतो, ती म्हणजे मनाने निर्माण केलेला धूर असतो. धूर जसा डोळ्याला चुभतो, पण वस्तू झाकल्यानंतरही त्या वस्तू नसतात असे होत नाही. त्याचप्रमाणे भीती मनावर पडते, पण वास्तवाला बदलत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, मानवा, तुझ्यातील दैवी शक्ती विशाल आहे. तू परमेश्वराचा अंश आहेस, मग तू भीत का? स्वामींच्या दृष्टीने भीती या तीन कारणांनी माणसाला व्यापते. एक, अज्ञान, काय होईल हे न समजल्याची भीती. दुसरा आहे अहंकार, मी एकटाच करणार या भावनेची भीती. तिसरा आहे अविश्वास, स्वतःवर किंवा दैवी शक्तीवर विश्वास नसल्याची भीती. जेव्हा हृदयात पूर्ण विश्वास प्रस्थापित होतो, तेव्हा स्वामींचा संदेश मनात प्रकट होतो, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे चरित्र आणि भक्तांना दिलेला आधार. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ बसायचे तेव्हा त्यांच्यासमोर सर्व प्रकारचे लोक येत. कोणी गरीब, कोणी दुःखी, कोणी रागीट, कोणी नातेवाईकांनी टाकलेले, सर्वच. त्यांच्या चेहऱ्यावर पाहिलेल्या दुःखाचा ओझा स्वामी एका नजरेत उतरवायचे. भक्तांचा हात हातात घेऊन म्हणायचे, जा, तुला काही होणार नाही. किंवा कधी फक्त एक वाक्य, भीतोच कशाला, इतकेच पुरेसे असायचे. लोकांनी अनुभवले होते की हे शब्द केवळ सांत्वन नाहीत, तर प्रत्यक्षात जीवन बदलणारी शक्ती आहे. एखाद्याचा हरवलेला आत्मविश्वास पुन्हा जागृत करणे, निराशेला आशेचे रूपांतर करणे, अंधारात उजेड निर्माण करणे, हे सर्व स्वामींच्या या एका वाक्यात सामावलेले आहे. भीती विरुद्ध श्रद्धा. भीती किंवा श्रद्धा यांच्या मनात संघर्ष असतो. दोन्ही एकत्र राहू शकत नाहीत. जर मनात श्रद्धा पक्की नाही झाली तर भीती नष्ट होते आणि भीती मनात ठाण मानून बसली तर श्रद्धेची कळी उमलू लागते. स्वामी म्हणतात, श्रद्धा म्हणजे दैवी जखड, म्हणजेच विश्वासाचे बांधलेला माणूस कोणत्याही संकटात डगमगत नाही. जीवनातील प्रत्येक प्रसंगात स्वामींच्या स्मरणाने भीती हळूहळू दूर जाते, कारण भक्ताला जाणवते, स्वामी माझ्या मागे आहेत, मग जगातला कोणता विचार मला घाबरवणार? जीवनातील भीतीची कारणे आणि स्वामींचा उपदेश.
पहिला आहे अर्थभावाची भीती. आजच्या काळात सर्वात मोठी भीती म्हणजे उद्याच्या पोटाची चिंता. स्वामी समर्थांनी अनेक वेळा सांगितले आहे की अन्नदाता परमेश्वर आहे, तो देतो तेवढे पुरेसे असते. मनुष्याची समस्या अशी की त्याला भविष्याची चिंता वर्तमान नष्ट करून टाकते. स्वामींचा आश्वासक संदेश, काळजी करू नकोस, तुला तुझा वाटा मिळणारच. दुसरा आहे आजाराची भीती. एखादी साधी लक्षणे दिसली तरी मन घाबरते, पण स्वामी म्हणतात, शरीर हे नश्वर आहे, पण त्याच्या मागे एक शक्ती आहे जी अविनाशी आहे, त्यावर विसंबून राहा. जिथे धैर्य असते तिथे रोग कमी होतो, भीती रोग वाढवतो. तिसरा आहे समाजाची भीती. लोक काय म्हणतील ही भीती सर्वात मोठी. स्वामी म्हणतात, जगाला न खुश करता येणार, देवाला खुश कर. ज्याने धाडस केले त्याच्या आयुष्यात परिवर्तन घडले. चौथे आहे अपयशाची भीती. अपयश माणसाला तोडते, पण स्वामींच्या दृष्टीने ते शिकवण आहे. स्वामी सांगतात, एक दार बंद होईल तर दुसरे उघडते, तू प्रयत्न सोडू नकोस. पाचवी आहे मृत्यूची भीती. मृत्यू हा जीवनाचा अंतिम सत्य. स्वामी म्हणतात, जन्ममरणाचा खेळ आधीच लिहिला आहे, भीती ठेवू नकोस, प्राण माझे आहेत. भक्तांच्या अनुभवातून प्रकट झालेली निडरता. अक्कलकोटमध्ये एक गरीब शेतकरी दरवर्षी स्वामींना नमस्कार यायचा नमस्काराला यायचा. एक वर्षी पिका पिकावर कीड आली. सगळे शेतकरी घाबरून गेले. तो भक्त स्वामींना आला आणि म्हणाला, माझे सर्व संपले महाराज. स्वामी हसले आणि म्हणाले, भीतोस कशाला, जाऊन बघ, तुझे पीक तुझी वाट पाहते आहे. तो परत गेला आणि पाहतो तर काय, इतरांच्या शेतात कीड होती, पण त्याच्या शेतात नुकसानीचा पत्ता नव्हता. भक्तासाठी ही घटना धक्कादायक होती, पण स्वामींच्या दृष्टीने साधी, कारण जिथे विश्वास असतो तिथे दैवी संरक्षण उतरते. भीतीवरील मात करण्याचे स्वामींचे मार्गदर्शन. पहिला, नित्यस्मरण. स्वामी स्मर समर्थ हा नाम उच्चारता की हृदयात एक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा भीतीचे रसायन जाळून टाकते. दुसरा आहे सात्विक आहार आणि साधना. भीती हा केवळ मानसिक विकार नसून शरीरावरही परिणाम करतो. स्वामींचा उपदेश, पवित्र खा, पवित्र विचार कर. तिसरा आहे संगत. चांगल्या लोकांच्या सहवासात भीती कमी होते, वाईट नकारात्मक लोकांच्या सोबतीत भीती वाढते. चौथा आहे सेवा. इतरांचा मदत केली की मन स्वच्छ होते, स्वार्थातून भय निर्माण होते आणि परमार्थातून शांतता. पाचवा आहे श्रद्धा आणि सबुरी. ही दोन्ही एकत्र आल्या की मनुष्य पर्वत हलवू लागतो. भीतोस कशाला या वाक्याची आध्यात्मिक खोली. ही ओळ केवळ धीर देण्यासाठी नाही, ही ओळ चैतन्याला जागवते, आत्मबल वाढवते आणि जीवाला सांगते, तू परमेश्वराचा अंश आहेस, तू असीम आहेस, तुला कोण घाबरवणार? भीती हा अंधकार आहे, अंधार आहे. स्वामी समर्थ हे प्रकाश आहेत आणि प्रकाश आला की अंधार जातोच. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.